विटातील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्ड विटाणे सांगली येथे आज झालेल्या शालेय जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत विद्यालयाच्या समर्थ भोसले प्रथम, प्रज्वल जाधव द्वितीय क्रमांक पटकावत विजयी परंपरा कायम ठेवली आहे. स्पर्धेमध्ये इयत्ता दहावीतील कुमार समर्थ भोसले याने एकोणऐंशी किलो वजनी गटात एक्क्याण्णव किलो वजन उचलून प्रथम क्रमांक पटकावला. प्रज्वल जाधव याने अठ्ठ्याऐंशी किलो वजनी गटात ऐंशी किलो वजन उचलून द्वितीय क्रमांक मिळवला. या दोनही खेळाडूंची विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली असून शाळेमध्ये आनंदाचं व अभिमानाचं वातावरण निर्माण झालं. या यशस्वी कामगिरीबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, प्राचार्य सुहास तळेकर, कोऑर्डिनेटर कल्पना पाटील तसेच आदर्श पब्लिक स्कूलचे सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी समर्थ भोसले व प्रज्वल जाधव यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. पुढील विभागीय स्पर्धेसाठी यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. त्याचबरोबर या दोनही खेळाडूंच्या जडणघडणीत मोलाची भूमिका बजावणारे प्रशिक्षक सूरज मगदूम, शिवराज पाटील यांचेही विशेष अभिनंदन करण्यात आलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मेहनत व योग्य प्रशिक्षणामुळेच हे यश मिळाल्याचं प्राचार्य सुहास तळेकर यांनी गौरवपूर्वक नमूद केलं. या दोनही खेळाडूंच्या चिकाटीचा चिकाटीला, परिश्रमाला व मार्गदर्शकांच्या योग्य दिशादर्शनाला मिळालेल्या या यशामुळे आदर्श पब्लिक स्कूलचं नाव क्रीडा क्षेत्रात उंचावलं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.